नमस्कार रसिक प्रेक्षक हो, काव्यसरिता या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आज आपण ऐकणार आहोत कविता हरवले ते गवसले. हरवले होते सारे गवसले मज आता. हरवले होते सारे गवसले मज आता. जीवनाच्या शर्यतीत निरंतर धावताना, जीवनाच्या शर्यतीत निरंतर धावताना हरवले होते सारे गवसले मज आता. रोज कार्य करताना ध्येयहीन जगताना, रोज कार्य करताना ध्येयहीन जगताना हरवले होते सारे गवसले मज आता. हरवले होते सारे गवसले मज आता. दया शांती समाधान हृदी हवे ज्यांचे स्थान, दया शांती समाधान हृदी हवे ज्यांचे स्थान, हरवले होते सारे गवसले मज आता. हरवले होते सारे गवसले मज आता. मनात सूर मैत्रीचे गुंफले धागे स्नेहाचे, मनात सूर मैत्रीचे गुंफले धागे स्नेहाचे, हरवले होते सारे गवसले मज आता. श्वास होता कोंदलेला, श्वास होता कोंदलेला, भानमुक्त विहरण्याचे, हरवले होते सारे गवसले मज आता. ध्यान जप दान धर्म, ध्यान जप दान धर्म, संत वचनांचे सार, विसरले होते सारे स्मरले ते मज आता. विसरले होते सारे स्मरले ते मज आता. मना आता तृप्त होई, मना आता तृप्त होई, ईशचरणी लीन राही. मना आता तृप्त होई, ईशचरणी लीन राही. हरवलेले सारे आता गवसले मजला पाही. हरवलेले सारे आता गवसले मजला पाही. धन्यवाद.